सर्व विघ्नोपशांतये सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. विष्णु मंगलमेश्वरमस्तु भगवान मंगलायतनं तदेव देवता।
घे पुढं, थोडं पुढे घ्या, पकडा.
तू वरनं घेतला का? वरतून घे ना, काही ना तिथं तिथं होतं मशाल रात्री.
खरं म्हणजे 2025मध्ये Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या शुभहस्ते 17 मार्च 2025 रोजी या भिवंडीमधील छत्रपती शिवाजी महाराज शक्तिपीठाचे भव्य असे लोकार्पण सोहळा झालेला आहे. आणि ह्या वर्षी प्रथमच मंदिराच्या ठिकाणी आज आपण बघत आहात, अतिशय असं चांगल्या प्रकारे आम्ही मंदिराला सजावट केलेली आहे. आणि आज संभाजी महाराजांची जयंती आहे, त्यानिमित्ताने आम्ही आता थोड्याच वेळात संभाजी महाराजांच्या जयंतीचा इथे उत्सव साजरा करणार आहे. त्याचबरोबर आज दुपारनंतर शिवराज्याभिषेक सोहळ्याची सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये आज सकाळी स्वराज्य तोरण या मंदिराच्या आपला गेट आहे त्यासमोर आपण बांधणार आहोत. त्यानंतर संध्याकाळी देवीचे जागरण होणार आहे. त्याचबरोबर रात्री पोवाड्याचं शाहिरी पोवाडा म्हणून चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानंतर उद्या सकाळी उद्या इथे पूजन झाल्यानंतर भव्य अशी मिरवणूक निघणार आहे. त्यानंतर पूर्ण मान्यवरांच्या हस्ते इथे राज्याभिषेक सोहळा पार पडणार आहे. तर गेल्या 2 दिवसापासून अशा चांगल्या प्रकारच्या असं शिवक्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या ठिकाणी शिवजयंतीचं शिवराज्याभिषेक सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. संपूर्ण Maharashtra भरातून गेल्या 2.5 ते 3 महिने होत आले छत्रपती शिवरायांच्या मंदिराचं लोकार्पण सोहळा झाल्यापासून लाखोच्या संख्येने लोक इथे येत आहेत. गेल्या 2.5 महिन्यामध्ये माझ्या मते 6 ते 7 लाख लोक येऊन गेलेले आहेत आणि आजसुद्धा सकाळपासूनच खूप चांगल्या प्रकारे खूप लोक येत आहेत. म्हणजे शिवाजी महाराजांचं पहिले मंदिर असल्याकारणाने शिवभक्त इथं आवर्जून भेट देत आहेत. Maharashtra तून, Maharashtra च्या बाहेरूनसुद्धा, परदेशातूनसुद्धा या ठिकाणी मंदिराला भेट देण्याकरता शिवभक्त येतात आणि ते आपले भावना व्यक्त करत आहेत. ते ज्यावेळेस इथे भावना व्यक्त करतात त्यांचे अश्रू अनावर येत होतात. असे अनेक असे शिवभक्त आहेत की ते इथे येऊन स्वतः रडलेले आहेत. म्हणजे एकंदरीत शिवाजी महाराजांचं हे मंदिर जे बनलेलं आहे ते नुसतं मंदिर नसून ते एक शक्तिपीठ आहे. या मंदिराच्या माध्यमातून अनेक असं काही आम्ही इतिहास साकारलेला आहे, तो सर्वांना भावतो आणि येणाऱ्या युवा पिढीला हा इतिहास जिवंत ठेवण्याचा शिवक्रांती प्रतिष्ठानने हा काम केलेला आहे.